सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारपर्यंत राज्यात सर्वत्र तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर सायंकाळी आणि रात्री राज्यातील वातावरणात थोडासा बदल होणार आहे. काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज रात्रीपर्यंत मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, राज्यातील इतर ठिकाणी पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील रात्रीदरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होईल. मात्र फार काही मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार नाही. एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. विदर्भात पाहिले असता विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे, पाऊस असणार नाही. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.